आहे बॅटर रोशन. पहिला बॉल जोरकस मारण्याचा प्रयत्न, बॅकवर्ड स्क्वेअर लेग मध्ये क्षेत्ररक्षक वेगाने आलाय, जजमेंट चुकलंय, चेंडू ट्रॅव्हल झालाय सीमा रेषा पार आणि पाठी राखे मात्र इथे करतात उत्साह, कारण संघ आहे त्यांचा. चेंडू गेल्यानंतर त्या ठिकाणी टाळ्या वाजवल्या जातात. मिसफील्ड झाली तरी आता टाळ्या वाजवल्या जातील, कारण त्यांच्या मालकीचा संघ आहे, त्यांचा स्वतःचा संघ आहे, त्यांच्या गावचा संघ आहे. इथे चार स्ट्राईक एंडला, नॉन स्ट्राईक एंडला रोशन ही अतिमहत्वाची जोडी आहे या संघाची आणि या जोडीवरती पार्टनरशिप बिल्ड करणं फार महत्वाचं आहे. क्लासिकल स्ट्रोक अगदी इनफिल्डच्या डोक्यावरून खेळून काढलाय, मात्र डीप मध्ये प्रोटेक्शन आहे, एकापेक्षा अधिक या बॉलवरती काही नाहीये. संख्या
डीप एक्स्ट्रा कव्हरला क्षेत्ररक्षक नाहीये, अगदी गॅप आहे खूप मोठा, नाही धावसंख्येला तोटा. अंपायरचा सिग्नल welcome for 4, 4 धावा आल्यात. डीप एक्स्ट्रा बॉल सीमा.
अगदी क्रिकेट थोडस शांत क्रिकेट आहे, संध्याकाळचं क्रिकेट आहे. फ्लड लाईट्स मैदानावरती बॉलला उडवलं क्षेत्ररक्षक चेंडूवरती, मात्र खिलाडी बने दर्शक, दर्शक बने दिवाने. चेंडू चाललाय सीमा रेषा पार, अफलातून फटका षटकार.
यस, अगदी जर आपण पाहिलं पाय अगदी मागचा पाय वाकवला, तर नंतर बॅटचा फ्लो खोलला आणि यावेळेस मात्र अगदी बॅकवर्ड स्क्वेअर लेगला.
संख्या 17 या आकड्यावरती षटक क्रमांक दुसरा आहे प्रगतीपथावर. पहिल्याच बॉलवरती आक्रमक फटका, बॅक टू बॅक दुसरा षटका येईल का?
यावेळेस दिशाहीन दिशाहीन गोलंदाजी राहिली आहे. अगदी लेग ला मिस करून जाणार चेंडू राहिला. पंच दोन्ही हात करताय, समांतर धाव मिळते, अवांतर. व्हाईट बॉल, अतिरिक्त धाव धावफलकावरती वधारली जाते. 20 20, loss of one wicket on the score board. माफी असावी 19, 19 run, loss of one wicket. यावेळेस देखील अगदी टप्पा पडल्यानंतर लगेच
तर तीन चेंडूचा खेळ शिल्लक आहे. राईट मोर the wicket ना पुढचा बॉल, यावेळी मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न, चेंडू चाललाय पुन्हा एकदा एक्स्ट्रा कव्हर सीमा रेषा पलीकडे क्रॅक. हे जे बक्षीस लावलं गेलंय हे बक्षीस खरंच आपल्या संघासाठी तेवढं किफायती ठरेल का? या पहिल्याला बॉलवरती पाहिलं तर मोठा फटका खेळण्याचा
यावेळेस बिग हिट लगावण्याचा प्रयत्न, चेंडू बराच काळ हवेमध्ये तीन
ठिकाणी संपवलं गेलंय. तिसऱ्या षटकातील पहिला बॉल, पहिल्याच बॉलवरती अफलातून फटका, अंपायरचा सिग्नल येतोय रोशनच्या बॅटमधून पुन्हा एकदा अफलातून प्रहार चौकार.
चौकार आलाय, चौकाराच्या साहाय्यानं धावसंख्येला देखील आला आकार आला. Run, loss of one wicket. अगदी जर आपण पाहिलं सर, रोशनचा जर स्पेल आपण पाहिला खऱ्या अर्थानं 10 चेंडू फेस करत असताना यावेळेस देखील अगदी जर आपण पाहिलं तिकडे क्षेत्ररक्षक चांगला एफर्ट चांगला राहिले आहेत, चांगला
प्रतिस्पर्धी संघावरती दबाव निर्माण करायचा असून ते काम आता मात्र केलं जात आहे कोणतरी संघाच्या माध्यमातून. मागचा फटका फसला होता, मात्र हा षटका प्रवीणच्या बॅटमधून सरळ या बॉलला पाठवून दिलाय सीमारेषा पार 6 धावांसाठी. याला षटका
शेष आहे. पुढचा बॉल यावेळेस देखील समोर उडवला, straight down the ground, over the bowler hit. अगदी टायमिंग प्रॉपर, मनगटाचा वापर आणि बॉल करतोय हवाई सफर, षटकाराला आहे.
अगदी अफलातून फटका, अगदी लगातार जोपर्यंत येत नाही तोपर्यंत बक्षीस दिलं जाणार नाही असं आमच्यापर्यंत सांगितलं जातं. शेवटचा बॉल, रनस ट्रॅकवरती गोलंदाज अभिषेक पहिला बॉल घेऊन right arm the wicket in action. पहिल्याच बॉलवरती अफलातून फटका, आक्रमण रोशनच्या बॅटमधून हा षटकार आलाय. आता याच्यानंतरचा जो बॉल येईल त्याच्यावरती आता आमचे विनय सर निश्चितपणे प्रार्थना करतील की षटकार जायला नको, कारण 500 धावांचा सवाल आहे, 500 रनचा सवाल, 500 रुपयांचा सवाल आहे. धावा झाला 51 51.
पहिला संघ ठरला बघा.
अभिषेकच्या खांद्यावरती जबाबदारी. पहिल्याच बॉलवरती षटकार आलाय. दुसरा बॉल पुन्हा एकदा लोअर फुल टॉस, समोरच्या दिशेने क्षेत्ररक्षक बॉलवरती जजमेंट चुकलंय, झेल ड्रॉप आणि चेंडू.